आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. प्रत्येक कार्यालय प्रमुखाकडून विविध शासन निर्णयांना अभिप्रेत असलेली न्यायोचित भूमिका त्यांच्या प्रशासनातून, कार्यपद्धतीतून प्रतिबिंबित झाली पाहिजे. कोणत्याही कर्मचाऱ्यावर यातून अन्याय झाल्याची भावना उद्भवणार नाही. वेतनवाढ, कार्यालयीन बदली यासाठी शासनाचे सुस्पष्ट निर्णय आहे. नियमांचं काटेकोर पालन प्रत्येक पातळीवर होणं आवश्यक आहे, असं प्रतिपादन महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरण नागपूर खंडपीठाचे उपाध्यक्ष न्यायमूर्ती MG. Giratkar यांनी केलं. महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरण नागपूर अर्थात मॅटमध्ये दाखल प्रकरणांमध्ये आपसी समुपचारातून न्याय मिळावा या उद्देशानं आयोजित लोक अदालतीमध्ये 145 प्रकरणांपैकी 63 प्रकरणं समुपचारानं निकाली काढण्यात आली. न्यायमूर्ती MG. Giratkar यांच्या मार्गदर्शनाखाली 7 डिसेंबर रोजी ही विशेष लोक अदालत आयोजित करण्यात आली होती. त्यावेळी त्यांनी उपस्थितांना संबोधित केलं. UPSC अर्थात केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या नागरी सेवा मुख्य परीक्षा 2024चा निकाल जाहीर झाला आहे. या परीक्षेत निवड झालेले उमेदवार आता भारतीय प्रशासकीय सेवा, भारतीय परदेश सेवा, भारतीय पोलीस सेवा आणि इतर सेवांमध्ये निवड होण्यासाठी व्यक्तिमत्व चाचणी मुलाखतीला सामोरे जातील. हा निकाल आयोगाच्या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. भारतीय क्रिकेट नियामक मंडळाचे कार्यकारी सचिव म्हणून देवजीत सैकिया यांची नियुक्ती अध्यक्ष रॉजर बिन्नी यांनी केली आहे. सध्याचे सचिव जय शहा यांची आंतरराष्ट्रीय क्रिकेट समितीचे अध्यक्ष म्हणून नेमणूक झाल्यामुळे सैकिया यांची नियुक्ती करण्यात आली आहे. निपक्षपाती ध्येयभावनेतून लिंगभाव समानता येईल, असं प्रतिपादन दत्ता मेघे आयुर्वेदिक महाविद्यालयातील विभाग प्रमुख डॉ. मनीषा कोठेकर यांनी केलं. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाच्या जमनालाल बजाज प्रशासकीय भवनातील सभागृहात आज लिंगभाव समानता आणि सायबर सुरक्षितता या विषयावर जनजागृती कार्यक्रम पार पडला. लैंगिक शोषण आणि लिंगभेद अत्याचार विरोधी संरक्षण समिती आणि राष्ट्रीय सेवा योजना यांच्या संयुक्त विद्यमानं या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. अमरावती जिल्ह्यातील संत काशीनाथ महाराजांचं स्मारक सध्या क दर्जाचं तीर्थक्षेत्र असून हे तीर्थक्षेत्र ब करण्यासाठी आपण प्रयत्न करू, शिवाय भक्तांना आश्रय देण्यासाठी सुविधा उपलब्ध करू, असं प्रतिपादन राज्यसभेचे खासदार डॉ. अनिल बोंडे यांनी केलं. संत काशीनाथ महाराज यांच्या पुण्यतिथी महोत्सवाच्या मंडपाचं नुकतंच बोंडे यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आलं, त्यावेळी ते बोलत होते. भंडारा जिल्ह्यातील लाखांदूर इथं दोन शाळांविरुद्ध मान्यता नसताना देखील शाळा चालवल्याबद्दल पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली आहे. मात्र शाळा व्यवस्थापन समितीनं हे सगळे आरोप फेटाळले आहे. या प्रकरणात पुढील तपास सुरू आहे, अशी माहिती आमच्या प्रतिनिधीनं दिली. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.